अहो लय भारी, लय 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 भारी.
पहिला गेम असा आहे, ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेल त्यावेळेस रस्सीच्या पुढे उडी मारायची. पॅड वाढवा ना, मला उडी मारायला मजा येत नाही. फक्त पक्या वाढवा, बाकी कोण नाही. मळ्यात म्हटलं की दोन्ही पाय एकाच वेळेला पडले पाहिजे. तुझा कीबोर्ड फुल वाढवून ठेव, दाबू नको. आता काय पीस नाहीत वाजवायचे, कॉर्ड द्यायचे फक्त. ओके, ज्यावेळेस तळ्यात म्हणेल त्यावेळेस मळ्यात, चुकलं की कळलं? करू सुरुवात. एकदा आवाज द्या प्लीज. भारत माता की, भारत माता की. ओम साईराम. सगळ्या मम्मींना खूप साऱ्या शुभेच्छा. बघूया कोण जिंकतं आजच्या भागात हो मिनिस्टर. चलो रेडी? साईराम. करू सुरुवात. बघूया तुमच्यापैकी पहिल्या दहा जणी कोण पैठणी घेऊन जातात. तळ्यात आल्या, वा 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 वा. चलो रेडी? मळ्यात, तळ्यात. हो ते खाली सोडा, कसं दिसतंय? शिवाई काय काय सांगाय तुम्हाला, नका धरू तसं. चलो रेडी? हा, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. तर त्या आल्या तिकडची वहिनी, तिथून असंच कडकडत खाली जा. तुम्ही गेले, तुम्ही जावा, तुम्ही तुम तुम्ही जावा, मी बोलवतो. तुम्ही दोघी या इकडं, या इकडं. बॅकग्राऊंड तरी बाकी बघा. बोला नाव. तुमच्या यांचं नाव अमोल आहे.
नाही.
अमर काय मग
नाही. अरुण.
अरुण आहे का? वाचताच नाही आलं गडबडीत. हा, पुढे
चॉकलेटी साडीवर चमचमत्या चांदण्या, चॉकलेटी साडीवर चमचमत्या चांदण्या, अरुण रावाचे नाव घेते खाजेकरांची कन्या.
पूनम चैनसिंग भुसिंगे. नाव पूनम चैनसिंग भुसिंगे.
पूनम काहीच कळलं नाही मला तर.
पूनम चैनसिंग भुसिंगे.
चैन सिंग, लक्ष द्या. येस, फोटो काढू ना. हो, ह्या दोघींकडे थोडं पलीकडे सरका ना बाया. हा ना, जागा बी पुरत नाहीये. हे काय मागे माझा कार्यक्रम पाहता तर पाहिलं एक्सप्रेशन वरनं तुमच्या.
तळ्यात. हो.
यस म्हणजे बाई आलं खाली गेलं वर. तुम्ही नाहीत बघत माझा कार्यक्रम.
करते सर व्हिडिओला.
लाईक करता? वा वा वा. आता मी दोघींचा कार्यक्रम वाजवतो. तळ्यात पुढं मळ्यात माग. रेडी? तळ्यात फक्त दोघीतलं कोण पडलं त्याला मी जबाबदार नाही. हा, मळ्यात तळ्यात तळ्यात या. बाकीच्या जाऊ दे, ह्यांना राहू दे बिचाऱ्या. आज तुम्हाला सगळ्यांच्या साक्षीनं सांगतो, दोघींचं दोन दोन किलो कमी करायची जबाबदारी माझी आहे. रेडी? ओम साईराम. रेडी? मळ्यात. मी तुम्हाला सांगितलंय तळ्यात पुढे मळ्यात माग आहे. डबल म्हणलं की तिकडे थांबायचं, एवढं सांगून सुद्धा तुम्ही आउट होणार. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. जाऊ द्या बिचारीला. हा सर तुम्ही आहेत ना. बिखरी बिखरी जुल्फे तेरी पसीना माथे पर है. या इकडं, ह्यांना घालवतो, तुम्हाला नाही घालवत. रेडी? मळ्यात मळ्यात गेले तुम्ही. यांना एक पैठणी साडी द्या, खूप Enjoye करून खेळल्याबद्दल. चला बस, अभिनंदन. मागे मग
फोटो पाहिजे तुमच्या बरोबर.
तो काढू ना आपण, आधी पैठणी तर घ्या. यांना एकात काय व्हायचं नाही, दोन द्या वाटलंस. सगळं इकडं. अरे पाऊस बी काय बंदच होईना रे देवा. रेडी? हा, तळ्यात मळ्यात मळ्यात गेले गेले. या माग.
गेले तिथं गेले.
कोणाचं वाटोळ झालं? देवाला काळजी. लक्ष द्या यांच्याकडे, यांच्याकडे नीट लक्ष द्या. तुम्ही आऊट नाही झाले?
नाही ना, साडेनऊ तिथं गेले.
यांच्या आवाजाने डोकं दुखायला लागलं माझं. लक्ष द्या यांच्यावर. हा साईराम. लाईट बंद चालू होऊ शकतात, जनरेटरवर सगळं चालू आहे. दागिने, पर्स स्वतः जपायचे, स्वतःची जबाबदारी. गर्दी खूप आहे. ओके, तळ्या तुम्ही आऊट नाही झाले?
नाही.
बर. कधी लग्न झालं तुमचं?
हा?
शादी कब हुआ?
हम्म, महिने झाले दोन तीन.
दोन तीन महिने. लयच ताजं ताजं आहे हो. हा ना. आणि साहेबांचं कधी झालं लग्न?
झालंय ना.
कशाला केलं बाबाने काय माहिती. त्यांच्याकडे लक्ष द्या ना, घालवतो आता. रेडी? तळ्या शी तिकडे धरू नका त्यांना, पडले तर पडू बापडीच्या. तिकडे तिकडे तुम्ही जावा पत्रकार पलीकडे. रेडी? मळ्या मागे, तळ्या बरोबर, तळ्या. ह्यांचा टेम्पो पलटी झाला तर चिखला जाता. रेडी? तळ्या. रेडी? मळ्या मळ्या मळ्या. वहिनी हा तळ्या बरोबर. माझ्याकडे लक्ष द्या, तिकडे कुठं बघताय? हे हा मळ्या तळ्या तळ्या. रेडी? तळ्या सुधारले आता. रेडी? मळ्या तळ्या या. हा रेडी? बरं, भांडणं भांडणं होतं तो भांडणं होतात थोडी पण नाही.
नाही.
बरं, क-, कसं लग्न झालं?
चांगलं झालं.
अरेंज मॅरेज का लव्ह मॅरेज? बरं, हा त्यांची त्यांची कशी ओळख निघाली?
घरच्यांनी बघितलेलं.
बरं बरं, तुमचं माहेर? माहेरची लोक खाली आहेत का बघितलं हो? म्हणजे टेरेसवर कार्यक्रम चाललाय. हा लासूर.
लासूर.
आणि त्यांचं
अं, कोपरगाव.
कोपरगाव, साईबाबांची कृपा. रेडी? तळ्या हे हे मळ्या. तुम्ही जावा खाली आता. गेले तुम्ही आता, जावा, खरंच जावा. बिचारी कसले भांडकुदळे हो. सारखा वहिनी दोघी दोघी इकडे. सपना वहिनी कम here. Ready? तळ्या तळ्या. चल रेडी? मळ्या. गेले ना तुम्ही? या. चला रेडी? नीट लक्ष ठेवा त्यांच्याकडे. तळ्या मळ्या तळ्या तळ्या. चलो रेडी? साईराम. तळ्या. अ वहिनी अ तिकडे बाय. कसली भांडकुदळे. रेडी? मळ्या तळ्या तळ्या. हा तळ्या. रेडी? मळ्या मळ्या. हा रेडी? तळ्या तळ्या. रेडी? मळ्या मळ्या. रेडी? तळ्या मळ्या तळ्या तळ्या. सगळ्याच वहिनी जिंकल्या, जोरदार टाळ्या वाजवा.
धन्यवाद. हा घेतला असता हो, पण सगळ्या जीव खाणे घेतल्यावर वेळ होतो म्हणून घेतला नाही.
ना उखाणा.
साडी देऊन टाका ना सगळ्यांना. आदरणीय प्रशांतजी बंग साहेब यांच्या सौभाग्यवती त्यांच्या मातोश्री यांच्या सगळ्यांच्या हस्ते या वीस जणींना पैठणी साडी देऊन टाकतोय. येस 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 ओके. आता मी खाली येतो तुमच्या भेटीला. मी आहे, मी जाणार नाहीये, माझा मुक्काम आहे इकडेच. हा, आता मी काही प्रश्न विचारेन बरं आहे का? सगळ्या ए सगळ्या कार्यकर्त्यांच्या हस्ते पटपट साड्या द्या त्यांना. ओके, प्रश्न पहिला. चल, धन्यवाद. मी पुन्हा काढतो, पुन्हा सगळ्या या बाजूला या, सगळ्या या बाजूला या, सगळ्या दत्त बाजूला घे ना, यांना बोलतो मी, सगळ्या या बाजूला. येस येस, बरं हा बोला,
कश
कसंही घ्या. हा
शाडूच्या मातीला देऊन गणपतीचा आकार, शाडूच्या मातीला देऊन गणपतीचा आकार, किशनरावांचं नाव घेते, बाई बाई होम मिनिस्टरचा काय प्रकार?
वा, असंच खाली जावा. हे एकदा उभा करून फोटो घे बाळा, एक फोटो घे.